नमस्कार, स्वागत आहे तुमचं अन्नपूर्णामध्ये. आज आपण बघणार आहोत श्रावण स्पेशल प्रसादाचा शिरा किंवा सत्यनारायणाचा प्रसाद. तर सत्यनारायणाच्या प्रसादामध्ये रवा, साखर, तूप आणि यांचं समप्रमाण घ्यायचं असतं. ते तुम्ही सव्वा वाटी, सव्वा पाव किंवा सव्वा किलो या प्रमाणात घेऊ शकता. प्रसादासाठी मी इथे सव्वा वाटी साखर, सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी तूप, थोडासा सुकामेवा, वेलची पूड, केशरयुक्त दूध आणि तुळशीची पानं आणि केळी घेतली आहे. तर केळी फक्त एक आपण वापरणार आहोत आणि ही जी वाटी मी आता दाखवली त्या वाटीने मी सव्वा असं प्रमाण मोजून घेतलेलं आहे. तुम्ही पण कप किंवा वाटी तुम्हाला जे भांडं हवं असेल त्याने सव्वा असं प्रमाण घेऊ शकता. आणि आपल्याला लागणार आहे अर्धा लिटर दूध. हे दूध मी एका दुसऱ्या गॅसवरती तापवायला ठेवते आहे. आणि चला आता प्रसाद बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम गॅसवर कढई ठेवली आहे. ही कढई छान तापली की यामध्ये तूप घालायचं आहे. तर तूप जे आहे ते मी संपूर्ण एकदाच नाही घालणार, थोडंसं बाजूला ठेवणार आहे अशा प्रकारे. आणि आता तूप तापले की नाही हे चेक करण्यासाठी मी थोडासा रवा टाकून बघितला तर तो छान फुलून असा वर आला आणि नंतर मग यामध्ये रवा घालायचा आहे. आणि अगदी तळापासून आपल्याला छान हे हलवून घ्यायचं आहे आणि तो रवा खमंग भाजून घ्यायचा आहे. तर प्रसाद बनवताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे थोडं जाड भांडं किंवा पातेलं तुम्ही घ्यायचं आहे आणि गॅसची जी फ्लेम आहे ती अगदी लो टू मीडियमच ठेवायची आहे. अजिबात घाई न करता छान खमंग आपल्याला गोल्डन रंगावरती हा रवा परतवून घ्यायचा आहे किंवा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आणि तुम्ही बघू शकता रव्याला छान असा सोनेरी रंग आलेला आहे आणि आता आपला रवा खमंग भाजून झाला आहे. त्यानंतर आता इथे मी यामध्ये हे गरम केलेलं दूध घालते. हे दूध तुम्ही कधीही शिरा किंवा प्रसाद बनवताना थोडं काळजीपूर्वक घालायचं आहे, कारण की ते अगदी तोंडावर येऊ शकतं. अशा प्रकारे हळूहळू करून मी हे दूध यामध्ये घालणार आहे. तर दूध पण मी अगदी अर्धा लिटर एकदाच नाही घालणार, थोडंसं बाजूला ठेवणार आहे. अशा प्रकारे एका हाताने असं हलवून मग घालायचं आणि अगदी थोडंसं दूध मी बाजूला ठेवलं आहे. नाहीतर जर का दूध पण जास्त झालं तर शिरा जो असतो तो असं चिकट होतो, म्हणून दूध थोडं थोडं करून घालायचं. आणि शक्यतो प्रसादाच्या शिऱ्यामध्ये फक्त दूधच वापरतात, पण तरीही जर का तुम्हाला पूर्ण दूध घालायचं नसेल तर तुम्ही अर्ध दूध आणि अर्ध पाणी असं मिश्रण घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता आता राहिलेल्यामधलं थोडंसं दूध मी घालते. जर का ड्राय वाटला आपल्याला रवा तरच तुम्ही थोडं दूध आणखी घाला अशा प्रकारे. आणि हे छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि संपूर्ण दूध आटल्यावरच आपल्याला यामध्ये साखर घालायची. आता दूध संपूर्ण ॲब्सॉर्ब झालं आहे तर मी इथे जे आपलं राहिलेलं तूप होतं ते घालून घेते आहे.
आणि मग त्यानंतर आपण यामध्ये साखर घालूया. तर यामध्ये मी अर्धा लिटरपेक्षा थोडं कमी इतकं दूध वापरलेलं आहे. तर प्रसादाचे जे माप आहे ते तर अगदी परंपरागत आहे. तसंच बनवण्याची जी पद्धत आहे ती पण 95% सेमच असते, त्यामध्ये फारसा फरक नसतो. तर चला आता यामध्ये छानपैकी साखर घालून घेऊया. साखर व्यवस्थित मिक्स करून आपण यावर झाकण ठेवून घेऊ आणि याला एक 2 ते 3 मिनटं छान वाफ काढू, जेणेकरून साखर पूर्णपणे विरघळेल. झाकण अगदी बंद नाही ठेवायचं, पूर्ण झाकून अर्धवट उघडच ठेवायचं. त्याचबरोबर हा जो आपण प्रसादाचा शिरा बनवतो आहे तो 5 ते 6 लोकांना तुम्ही ताटात वाढण्यासाठी सुद्धा घेऊ शकता. आणि जर का तुम्हाला हा प्रसाद म्हणून हातावर द्यायचा असेल तर 15 ते 20 लोकांना तो आरामशीर पुरतो. खूप छान असा सुवास येतोय. आपण जेव्हा प्रसाद बनवतो आणि जेव्हा शिरा बनवतो तेव्हा किती फरक असतो नाही का. प्रसाद बनवताना मन अगदी प्रसन्न असतं आणि वातावरणसुद्धा अगदी प्रसन्न असतं. आणि प्रसाद म्हटला की त्यात एखादी गोष्ट कमी जरी असेल थोड्याफार प्रमाणात तरी त्याची चव किती छान लागते. तर आता इथे छानपैकी वाफ काढून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर मऊसूत आणि दाणेदार दिसतोय आपला प्रसाद. जर का तुम्ही व्हिडिओत सांगितलेलं प्रमाण आणि पद्धत पूर्ण फॉलो केली तर हा जो शिरा आहे किंवा प्रसाद आहे तो खूप वेळ मऊसूत आणि दाणेदार राहतो. म्हणजे अगदी तुम्ही सकाळी बनवून ठेवला आणि संध्याकाळी तर जरी याला तुम्ही वाढला किंवा प्रसाद दिला तरी तो छान मऊसूत राहतो, अजिबात गोळे गोळे होत नाही. आणि आता यामध्ये पुढचे जिन्नस घालायचे ते म्हणजे वेलची पूड आणि ड्रायफ्रूट घालायचे आहे. त्याचबरोबर जे केशरचं दूध आपण घेतलं होतं अगदी थोडंसं ते सुद्धा मी घालते आहे. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, पण जर का आपण हे घातलं तर चव आणि रंग हा अधिकच वाढतो. आणि नंतर यामध्ये घालूया थोडेसे मनुके, ते धुवून घालायचे आहेत आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जिन्नस आता आपण घालूया ते म्हणजे तुळशीचं पान. तर मी इथे 1 ते 2च तुळशीची पानं घालते आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही 2-3 आणखी घालू शकता. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर गॅस जो आहे तो बंद केला तरी चालेल. तर नंतर यामध्ये आता सगळ्यात महत्त्वाचं आणि शेवटचं ते म्हणजे घालायचे आहे केळी. तर मी इथे 1 केळं घेते आहे आणि यातलं मी अगदी 2-3च काप घालणार आहे आता, की केळी जी आहे ती काळी पडते म्हणून. जर का तुम्ही प्रसाद जास्त वेळ ठेवत असाल तर तो प्रसाद वाटताना तुम्ही त्यात घाला, नाहीतर आत्ता पूर्ण घातलं तरी चालेल. तर असा हा आपला मऊसूत दाणेदार प्रसादाचा शिरा अगदी रेडी आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, माझी खात्री आहे सगळ्यांना नक्की आवडेल. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. धन्यवाद.